Sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 11 इच्छुक उमेदवार माननीय हनुमंतदादा वाघमारे, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाही तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर माननीय हनुमंतदादा वाघमारे ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला आपल्या वॉर्डाच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी माननीय हनुमंतदादा वाघमारे यांच्या सोबत द्या. सांगलीच्या शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिकांच्या बाबतीत मोठं सतोवाच केला. एप्रिल महिन्यात सम्राट महाडिकांचा आम्हाला मोठा सत्कार करायचा असं विधान केलं. त्यामुळे सम्राट महाडिकांना आमदारकी देण्याबाबत भाजपाकडून देण्यात आलेला शब्द पाळला जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. शिराळा विधानसभा निवडणुकीदरम्यानच सम्राट महाडिकांनी उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानंतर भाजपाने विधान परिषदेवर संधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. दरम्यान शिराळा नगरपंचायतीच्या प्रचारनिमित्ताने आयोजित सभेमधून मंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक बाबतीत बोलताना सम्राट महाडिकांनी घाबरू नये, एप्रिल महिन्यात जे व्हायचं आहे ते होईल आणि एप्रिल महिन्यात तुमचा मोठा सत्कार आम्हाला करायचा आहे असं विधान केलं आहे. त्यामुळे महाडिक समर्थकांच्या भुवया उंचावल्या असून सम्राट महाडिकांना लवकरच विधान परिषदेवर संधी मिळेल अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.
तर मग असं व्हायला नको की माझा सहभाग काही नव्हता, म्हणून मग ती गर्दी पाहून आणि मला आतून एक फिलिंग असतं, त्या फिलिंगमधून मला लक्षात आलं की 1 + 17 100% झालं. मग असं म्हणता आलं पाहिजे ना की मी पण होतो पदयात्रेमध्ये, म्हणून मी थोडा उशीर होतोय तरीसुद्धा थांबलो. तू सम्राट काही घाबरू नको, एप्रिलमध्ये जे व्हायचं आहे ते होईल, काय काळजी करू नको. एप्रिलमध्ये खूप मोठा सत्कार आम्हाला सम्राट महाडिकांचा करायचा आहे.